हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळा स्पेशल वाळवणाचे पदार्थ ही रेसिपी पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे भगराचे तिप्पट फुलणारे पापड पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता एकदम क्रंची हा पापड बनतो. तर पाहू शकता किती अलगद तुटत आहे आणि खायला तर खूपच यम्मी लागतात. तर एकदा नक्की ट्राय करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी पापड बनवण्यासाठी 1 किलो भगर घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 1 किलो भगर एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि काढून घेतल्यानंतर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी पाणी घालून स्वच्छ धुवून घेते. 1 ते 2 पाण्याने आपल्याला ही भगर धुवून घ्यायची आहे आणि भगर धुवून घेतल्यानंतर आपल्याला 24 तासासाठी ही भगर भिजत ठेवायची आहे. म्हणजे जर आपल्याला पापड करायचे आहे त्याच्या आदल्या दिवशी सकाळी ही भगर भिजत ठेवायची आहे. तर इथे मी पाणी घालून 24 तासासाठी ही भगर अशीच भिजवत ठेवणार आहे. तर 24 तासानंतर इथे पाहूयात. तर यातलं पाणी मी काढलेलं आहे, थोडासा व्हिडिओ माझ्याच्याने स्किप झालेला आहे. तर पाणी काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही भगर मिक्सरला दरदरी वाटून घ्यायची आहे. नाही वाटली तरी चालते, पण वाटल्याने आपली भगर लवकर शिजते आणि गॅसची सुद्धा बचत होते, वेळसुद्धा वाचतो. तर या पद्धतीने आपल्याला दरदरी पेस्ट करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. तर भगर वाटून घेतलेली आहे आणि साईडला मी पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यामध्ये मी 2 चम्मच इथे ठेचा घातलेला आहे. हिरवी मिरची बारीक मिक्सरला फिरवून घेतलेली आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. जेव्हा हिरवी मिरची वाटली होती तेव्हासुद्धा मी मीठ घातलेलंच होतं. तर पाणी उकळलेलं असल्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला ही भगरची पेस्ट याच्यामध्ये घालायची आहे. तर इथे पाहू शकता माझ्या सासूबाई इथे हाटून घेत आहेत. तर ही रेसिपी माझ्या सासूबाईची आहे. तर एकदम न घालता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पातेल्याने घ्यायचं आहे आणि थोडं थोडं घालायचं आहे. जसं आपण नॉर्मल भगर शिजवतो त्या पद्धतीनेच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे, थोडंसं घट्टसर वाटत होतं. तर व्यवस्थित आपल्याला एकदम खालीपासून हलवत राहायचं आहे, पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि साधारण आपल्या 1 किलो भगरीपासून 100 ते 150 पापड तयार होतात. तर इथे पाहू शकता 5 मिनिट मी सारखं मिक्स करत राहिले होते. आपली भगर व्यवस्थित शिजलेली आहे. तर शिजलेली आहे कशी ओळखायची हे पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, वाटीमध्ये कशामध्येही पाणी घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये थोडीशी भगर आपल्याला शिजलेली टाकून पाहायची आहे.
जर भगर आदर जर पाण्यावर तरंगली तर समजायचं आपलं बॅटर शिजलेलं आहे. तर इथे मी छतावर पळी पापड बनवायला घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं बॅटर पळीमध्ये घेऊन या पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. आणि हे भगरचं बॅटर असल्यामुळे थोडंसं आपल्याला टाकल्यावर पापडी जाडच वाटते आणि नंतर वाळल्यावर ह्याच पापड्या खूप पातळ होतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, सर्व पापड्या याच पद्धतीने टाकून घ्यायच्या आहेत आणि दिवसभर आपल्याला कडकडीत उन्हामध्ये हे वाळवायचं आहे. तर पूर्ण पापड मी या पद्धतीने टाकून घेते आणि आता आपण संध्याकाळी पाहणार आहोत. तर हे पाहू शकता पूर्ण पापड आपले वाळलेले आहेत. तर मी दोन कपड्यावर घातलेले आहेत, तर एका कपड्यावरचे आपण काढून पाहूयात. तर सर्वात अगोदर उलटत ठेवायचं आहे आणि वरतून आपल्याला पाणी टाकायचं आहे या पद्धतीने. सर्व साईडने आपल्याला पाणी मारून घ्यायचं आहे आणि सोयीच्या साईडने पाणी मारायचं नाही, उलट्या साईडने मारायचं. आणि या पद्धतीने हाताने थोडं थोडं फिरवत आपल्याला हे पापड काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती इजी हे पापड निघत आहेत, एकदम सहज अलगद हे पापड निघत आहेत. फक्त आपल्याला सोयीच्या साईडने पाणी मारायचं नाही, जर सोयीच्या साईडने पाणी मारलं तर पापड आपला तुटल्या जातो. तर असेच पूर्ण पापड मी इथे काढून घेणार आहे. एकदम अलगद आपले हे पापड निघत आहेत, पाहू शकता. तर मी इथे पूर्ण पापड सुकून घेतलेले आहेत. तर आपल्याला एक दिवस उन्हामध्ये कडकडीत सुकून घ्यायचे आहेत. तर हे पाहू शकता एक दिवस झाल्यानंतर. तर आता आपण तळून पाहूयात. तर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तर तेलामध्ये सोडलं की लगेच ही पापडी तळल्या जाते आणि पाहू शकता साईजने दुप्पट तिप्पट फुलल्या जाते आणि खायला तर खूपच यम्मी लागते, एकदम खुसखुशीत. तर मी दुसरीसुद्धा एक पापडी तळून दाखवते. पाहू शकता एकदम साईजने दुप्पट तिप्पट ही पापडी फुललेली आहे. तर मी सर्व पापड्या इथे तळून घेतलेल्या आहेत, पाहू शकता साईजने किती मोठ्या झालेल्या आहेत. तर इथे पाहू शकता मी एक तोडून दाखवलेली आहे, याचा आवाज देखील तुम्ही पाहू शकता. एकदम क्रंची आपली पापड तयार झालेले आहेत. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.